हाय, नमस्ते सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? आशा करते सगळे बरे असतात. आम्ही आलो तर आज आम्ही, तुम्ही म्हणता ना आज आम्ही कुठं आलो, तर आज आम्ही आम्ही आलो फुलं तोडायला. तर आमच्याकडे आहे चारशे रुपये रोज. चारशे रुपये रोजाने आम्ही फुलं तोडायला आलेलो आहोत. आणि अं, कालपासून आम्ही अं, कामाला आलोत आणि कालचा आजचा रोज आमचा नक्की भरणार आहे. तर अं, तुमच्याकडे कसा रोज आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे फुलं कशाचे आहेत, हे फुलं कशाचे आहेत ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्याकडं कसा रोज कसा रोज आहे फुलं तोडायला ते पण सांगा नक्की. तर अं, मंगळवारची दिवाळी, तर मंगळवारची दिवाळी असल्यामुळं आम्हाला नक्की कालपासून अं, काम भेटलेलं आहे, त्यामुळं बरं वाटतं. लहान पोरांना कपडे पण होते. आणि तर अं, फुलं कशा दिसतात ते पण सांगा. ए, फुलं कसे दिसतात ते पण सांगा ना. हायवे रोड टच आहे तिकडे दाखव. तर highway road highway road touch आहेत आम्ही सगळे फुलं तोडायला. तर या मग सगळे फुलं तोडायला. आणि तुम्हाला नक्की माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्की मला पण सपोर्ट करा.